नमस्कार, जय शिवराय मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, प्रति इतिहास चंद्रशेखर शिकरे ज्यांचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये एक खूप महत्त्वाचा मुद्दा शिकरेजींनी मांडलेला आहे. आणि हा जो मुद्दा आहे हा रिसेंटली मी एक लेक्चर याच्यावर यूट्यूबवर बघितलं आणि त्याच्यामध्ये हाच मुद्दा मांडलेला आहे की संविधान हे शूद्र, अस्पृश्य, आदिवासी यांच्यासाठी अत्यंत वरदान ठरलेलं आहे. आणि म्हणूनच हे कधीकधी काही सवर्ण जे वृत्तीचे जे लोक असतात, ब्राह्मणवादी, यांना ते नकोसं होतं. तर हा जो मुद्दा आहे शिकरेजींनी घेतलेला आहे, याच्यामध्ये ते म्हणतात की शिवाजी महाराज, शिवाजी हा स्त्री शूद्रांचा राजा होता. आता इतिहास संशोधक, अभ्यासक हे शिवरायांचा एकेरी उल्लेख करतात, त्याच्यामध्ये आपण कुठलंही असं वाईट वाटून घेऊ नये. गो कॉम्रेड गोविंदराव पानसरे यांचं शिवाजी कोण होता असं पुस्तक आहे आणि जे संदर्भ जे आहेत वेगवेगळ्या बखरींमधले, वेगवेगळ्या इतिहासकारांचे पूर्वीचे, हे शिवाजी महाराजांना एकेरी हा हाकच मारतात. ही आता नवीन पद्धत सुरू झाली आहे की आपण शिवाजी महाराजांना, शिवरायांना केवळ आणि केवळ आदरातिथ्य आदरार्थी बोललेलंच फक्त सहन करतो, परंतु इतिहासामधली ही जी पद्धत होती ती शिवाजी हा शहाजीचा मुलगा आणि जिजा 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 भोसलेचा मुलगा अशा प्रकारचे वर्णन पूर्वीच्या इतिहासामध्ये आहेत. तर याच्यामध्ये स्त्री शूद्राचा हा राजा होता असं हे म्हटलं आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी रेफरन्सेस दिलेले आहेत की धर्माने शूद्र समजलेल्या स्त्रियांना शिवरायांच्या कारकिर्दीत सन्मानाची आणि न्यायाची वागणूक कशी मिळाली, तर स्त्रियांवरच्या अत्याचाराबद्दल अत्यंत कठोर शिक्षा ते करत. शिवरायांच्या कारकिर्दीच्या अगदी सुरुवातीला म्हणजे अठ्ठावीस जानेवारी सोळाशे शेहेचाळीस हा काळ सतराव्या शतकातला होता मित्रांनो. यावेळेच्या पत्रांद्वारे त्यांनी त्यांच्या स्त्रीविषयक धोरणांची दिशा स्पष्ट केली आहे. रांझ्याचा पाटीलचं प्रकरण आपल्याला माहिती आहे. बाबाजी भिकाजी यांनी एका गरीब स्त्रीसोबत बदअमल केल्यामुळे त्याची पाटीलकी काढून घेतली आणि त्याचे हातपाय तोडल्याचं या पत्रात लिहिलेलं आहे. या शिक्षेद्वारे गुन्हेगाराचे कृत्य महत्त्वाचे मानले असून त्याचे पद किंवा जात महत्त्वाची नाही. म्हणजे मनुस्मृतीमध्ये जे जातीनुसार वर्णानुसार शिक्षा होती ती महाराजांनी बंद केली. एखाद्या स्त्रीवर जर पुरुषाने बलात्कार केला असेल तर त्याला देहदंडासारखी जबर शिक्षा फरमावून आणि त्या स्त्रीला शुद्ध करून घेण्याचे आदेश देऊन या राजाने उच्च नैतिकता व समतावादी दृष्टिकोन दाखवल्याचे उदाहरण समकालीन कागदपत्रांवरून दिसून येतं. रांझ्याचा पाटलाचे हातपाय कलम करण्याची आज्ञा देण्यासाठी शिवरायांनी कारकिर्दीच्या सुरुवातीलाच स्त्री अत्याचाराविरुद्धच्या फरमानावर उमटवलेली त्यांची अष्टकोनी राजमुद्रा त्यांनी संपूर्ण आयुष्यभर जोपासलेली दिसून येते आणि त्यातून त्यांचं स्त्रीरक्षणाचं ब्रीद स्पष्ट होतं.
शिवाजी महाराजांच्या स्त्रीविषयक न्यायपूर्ण धोरणाचा उज्ज्वल वारसा संभाजीराजे आणि राजाराम यांनीही पुढे चालवला, याची इतिहास साक्ष देतो. याच्या याचे ऐतिहासिक पुरावे आहेत की संभाजीराजे आणि रा राजाराम महाराज यांनी देखील हे स्त्रीविषयी शिवरायांचं जे धोरण होतं हे राबवलं. आता काफी खान हा मुघलांचा ग्रंथकार आहे, लक्षात घ्या, हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. हा मुघलांचा ग्रंथकार आहे, तो त्यांचा सन्मानामध्ये सगळं लिहिणारा ग्रंथकार होता. म्हणजे आजचा गोदी मीडिया जसा आहे, जो मोदी मोदी करतो, तसा त्यावेळेचा हा ग्रंथकार. <clears throat> त्याने आपल्या ग्रंथामध्ये एक उदाहरण दिलेलं आहे. तो लिहितो, रायगडला लागून शिवाजीने एक वाडा पाचाडला बांधला होता. उन्हाळ्यात तिथे पाण्याची टंचाई होत असे, त्यामुळे तेथील लोकांना खूप त्रास होत होते होत असे. शिवाजीने बांधलेल्या वाड्यात राहण्याचा मला प्रसंग आला. शिवाजीने आपल्या वाड्याला लागून एक विहीर बांधली होती. विहिरीजवळ त्याने दगडाची बैठक तयार करून केली होती. तिथे शिवाजी बसत असे. विहिरीवर सावकारांच्या बायका आणि इतर गरीब स्त्रिया पाणी भरण्यासाठी येत. त्यांच्या मुलांना तो म्हणजे शिवाजी त्या त्या मोसमातील फळे देत असे. आपण आपल्या आईशी किंवा बहिणीशी ज्या प्रकारे बोलतो त्या प्रकारे तो त्या बायकांशी बोलत असे. काफी खान हा शत्रू पक्षाचा बखरकार आहे, हे लक्षात घ्या. आणि पाचाडला आजही असणारी विहीर आणि दगडाची बैठक ही शिवराजांच्या स्त्री दाक्षिण्याची दाक्षिण्याची साक्ष देते. शिवरायांच्या या स्त्रीविषयीच्या समतावादी दृष्टिकोनामुळे येसुबाई, तारा राणी, उमाबाई दाभाडे, अहिल्याबाई होळकर या कर्तृत्ववान स्त्रिया मराठेशाहीमध्ये ठसा उमटवून गेल्या. आता कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेची गोष्ट आपल्याला सांगितली जाते आणि काही लोक म्हणतात की ती काही खरी नाही, पण ती जरी खरी न नसली समजा, असं जरी मानलं आपण, आणि जर असं आपण एक इमॅजिन केलं की अशी कल्याणच्या मुस्लिम सुभेदाराची सून शिवरायांच्या दरबारी आणली गेली असती तर शिवरायांनी काय केलं असतं? तर शिवरायांनी तेच केलं असतं जे या कथेमध्ये सांगितलं जातं शिवरायांविषयी, की किती सुंदर ही स्त्री आहे, माझी आई अशी असती तर मी सुद्धा सुंदर झालो असतो, आणि तिला परत पाठवलं असतं साडी चोळी देऊन. हे सांगायला नको. आता पुढचा जो मुद्दा आहे की युद्धातून मिळणारी मालमत्ता, शस्त्र, अगदी कुराण किंवा इतर धर्मग्रंथ ग्रंथ आणि शत्रूच्या स्त्रिया हाती लागल्यास ते सर्व अधिकाऱ्यांसमोर सादर करावे लागे शिवरायांच्या मावळ्यांना. कुराणासारखा ग्रंथ मुसलमान धर्मगुरूकडे आदरपूर्वक पाठवला जाई आणि स्त्रियांची त्याच्या स्वगृही सन्मानाने पाठवणी केली जाई. लक्षात घ्या हे. म्हणजे अशा प्रकारचा राजा, अशा प्रकारचं उदाहरणं फार कमी आहेत जगाच्या इतिहासामध्ये. <clears throat> मित्रांनो, इतिहासतज्ज्ञ डॉक्टर रवींद्र रामदास यांनी आपल्या इंग्लिश रेकॉर्ड्स ऑन शिवाजी या पुस्तकामध्ये शिवरायांच्या डचांच्या बरोबर झालेल्या व्यापारी करारातील एक कलमाकडे लक्ष वेधलं आहे. आणि ते कलम काय होतं, हे डच लोकांशी केलेलं होतं. डच म्हणजे हॉलंड, नेदरलँडचे लोक.
ते कलम असं होतं, बादशहांच्या कारकिर्दीत तुम्हाला स्त्री आणि पुरुष यांना गुलाम म्हणून विकत घेण्याची किंवा विकण्याची परवानगी होती. म्हणजे पूर्वीचे जे बादशाह होते, निजामशहा, आदिलशहा यांच्या बाबतीत यांच्या वेळेला तुम्हाला गुलाम विकत घेता येत होते, विकता येत होते. पण आता माझ्या राज्यात, म्हणजे शिवाजी महाराज हे करार कलम करून देत आहेत त्यांना, आता माझ्या राज्यात स्त्री आणि पुरुष यांना गुलाम म्हणून विकण्याची किंवा विकत घेण्याची परवानगी मिळणार नाही. लक्षात घ्या. असे काही करण्याचा तुम्ही प्रयत्न कराल तर माझी माणसं तुम्हाला प्रतिबंध करतील. या कलमाचं काटेकोर पालन झालंच पाहिजे. त्या काळी भारतात सर्वत्र गुलामी प्रथा सर्रास सुरू असताना शिवरायांनी घेतलेली मानवतावादी भूमिका याचं मोठंपण इथं सिद्ध करते. हा जो विचार आहे गुलामगिरीला आळा घालणारा, हा किती महान विचार आहे मित्रांनो. आणि तो शिवरायांनी प्रत्यक्ष त्यांच्या राज्यामध्ये अंमलात आणला. जेव्हा इतर जे सगळे शाह्या होत्या, निजामशाही आणि आदिलशाही वगैरे सगळ्या याच्यामध्ये गुलाम होते, ब्राह्मणशाहीमध्येही गुलाम होते. आता शेतकरी व कष्टकरी वर्गातून शिवरायांच्या सैन्याचा भरणा होत असे. हा वर्ग संत तुकारामांच्या नेतृत्वाखाली संत चळवळीच्या परिसरात आला होता. तीन चार शतकाच्या अवधीत वारकरी धर्माची छाप त्या वर्गावर बसली. त्यांच्यामध्ये झालेल्या जागृतीने त्यांचा त्यांना नवी दृष्टी मिळाली, नवा जोम मिळाला. सरंजामदारांच्या छळापासून मुक्तता, त्यांनी ज्यांना जमिनी नाहीत अशांना पडीक जमिनीचे केलेलं वाटप आणि स्वतःच्या जमिनीचा स्वतःच्या मनाप्रमाणे मिळणारा उपभोग यामुळे मावळ्यांना प्रेरणा मिळत होती. म्हणजे जे ज भूमिहीन होते त्यांना भूमी दिली जात होती. सरंजामशहांच्या जमिनींमधून मुक्तता करून त्या जमिनींचं वाटप अशा प्रकारे केलं जात होतं. त्यांना त्यांचे अधिकार दिले जात होते की तुम्हाला या जमिनीवर काय पेरायचं, काय करायचं ते तुम्ही करा. हीच प्रेरणा मावळ्यांचा आत्मभान जागृत जागवून त्यांच्या अंगी शेकडो मैलाच्या दौडी मारून बलाढ्य शत्रूला हैराण करण्याचे सामर्थ्य त्यांच्यामध्ये आणत होती. <clears throat> वारकरी संतांच्या प्रबोधन चळवळीच्या पार्श्वभूमीवर छत्रपती शिवरायांचे लोककल्याणकारी राज्य साकारले आहे असं न्यायमूर्ती रानडे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अधोरेखित केलेलं आहे. आता शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या स्वप्नाची पूर्तता ज्या मावळ्यांनी केली त्यांच्या जातीकुळीचे संदर्भ उपलब्ध आहेत. कागदपत्रातून त्यांच्या नावांच्या नोंदी आहेत, उपलब्ध आहेत. त्यातील बहुसंख्य नावं हे महाराष्ट्रातील श्रमिक कष्टकरी घटकांची आहेत. म्हणून शिवाजी महाराजांचे राज्य हे खऱ्या अर्थाने शेतीवर राबणाऱ्या सर्व श्रमिक कष्टकरी समाज घटकांनी आपल्या ताकदीने त्यागाने निर्माण केलेलं हे राज्य होतं. त्यांच्या त्यांच्या रक्तातून हे जन्माला आलेलं राज्य होतं.
शिवा न्हाव्यासारखा एखादा माणूस, सामान्य माणूस जाणीवपूर्वक मनाला मरणाला सामोरं जातो आणि त्याच्यामुळे शिवाजी महाराजांची सुटका होते, पन्हाळगडावरून ते निसटू शकतात. बाजीप्रभू देशपांडे त्यांनी आणि त्याच्याबरोबर असणारे दोन तीनशे लोक एखादी खिंड अडवून ठेवण्यासाठी शेवटचा माणूस मरेपर्यंत लढायचं ठरवतात, तेव्हा शिवाजी महाराज त्यावेळेला मग विशाळगडावर पोचू शकतात. म्हणजे शिवरायांना वाचवण्यासाठी हे जाणून बुजून ते काम स्वीकारतात आणि तिथे जीव देतात. लक्षात घ्या, माणसं लढताना मरतात ही वेगळी गोष्ट, पण जाणीवपूर्वक आपण मरणार याची खात्री असताना मरण्यासाठी मरेपर्यंत लढायचं ही एक वेगळी गोष्ट, ही मावळ्यांमध्ये दिसून आली. माणसाला मरण्याची प्रेरणा कुठून मिळते? मरण्याची प्रेरणा ध्येयवादातून येते आणि ध्येयवादाला चारित्र्यवान नेत्याची जोड असली पाहिजे. अशा ठिकाणी अशा नेत्याच्या शब्दाखातर माणसं हसत हसत मरू शकतात. हे माणसाच्या जातीचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे माणूस कोणी नैतिक ध्येयवादी नेता असेल तर त्याच्यासाठी जीव द्यायला पुढे जातात आणि असा हा नेता शिवाजी होता, म्हणून मावळे जीव देत होते प्रसंगी त्यांच्यासाठी. हे सामान्य रयतेविषयीच्या याच कळवळ्यातून शिवरायांनी जजिया कर लावण्याचा औरंगाबाजा औरंगजेबाच्या अन्यायकारी निर्णयाला विरोध केला होता. सर जदुनाथ सरकार शिवरायांच्या कर्तृत्वाचं मूल्यमापन पुढीलप्रमाणे करतात. मध्ययुगीन भारतात शिवाजी महाराजांनी एक नवीन वाट निर्माण केली. एका जहागिराच्या मुलाने मोगल साम्राज्याला आव्हान देणे त्या काळी वेडेपणाचं वाटलं असतं. जहागीरदार जहागिराचे मूल जहागीरदाराचा मुलगा होता शिवाजी, शहाजीराजांचे. ते काही राजे नव्हते, म्हणजे एखाद्या राज्याचे किंग नव्हते शहाजी महाराज महाराज. यात सर्वनाश होईल असं मुघलशाहींना आव्हान देणं जहागीरदाराच्या मुलाने, म्हणजे याच्यात सर्वनाश होईल असं सगळ्यांना वाटलं असेल, पण महाराजांनी ती वाट अनुसरली आणि तिच्यात ते यशस्वी झाले. महाराजांना यश मिळालं याचं कारण म्हणजे त्यांना त्यांच्या मर्यादा माहीत होत्या, शत्रूच्या मर्यादा माहीत होत्या, त्यांचं बळ माहीत होतं आणि यांच्याकडे धाडस होतं. याच त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं पुढे संभाजीराजांच्या मृत्यूनंतर अठरा वर्षापर्यंत औरंगजेबाशी निकराने झुंजली आणि यशस्वी झाली. शिवाजी महाराजांमुळे राज्याला शांततेचा लाभ झाला, सर्व धर्मांना समान वागणूक मिळाली, स्त्रियांचे रक्षण झाले आणि प्रत्येक जातीच्या माणसांना पुढे येण्यास वाव मिळाला. भारताची जनता अठरा पगड जातीची आहे. महाराजांचे धोरण हेच अशा देशासाठी आवश्यक असलेले आदर्श धोरण होय, असं जदुनाथ सरकार म्हणतात. तर हे असे स्त्रियांचे आणि कष्टकऱ्यांचे, कामकऱ्यांचे म्हणजे शूद्रांचे हे राजे होते. त्यांच्या राज्यामध्ये सवर्णांनाही यथोचित सन्मान मिळाला, त्यांना त्यांचे हक्क मिळाले, संरक्षण मिळालं, सगळ्यांना सगळं मिळालं. परंतु ज्यांना डावललं जात होतं गेल्या अनेक शतकांपासून, यांना सोबत घेऊन त्यांच्या सुरक्षेचं, त्यांच्या हक्कांचं, त्यांच्या सन्मानाचं रक्षण हे शिवरायांच्या हिंदवी स्वराज्यामध्ये झालं. म्हणून हा स्त्री शूद्रांचा राजा होता असं या वेगवेगळ्या इतिहासकारांचं म्हणणं आहे. आणि आपलं जे संविधान आहे हे देखील असंच स्त्री शूद्रांना सन्मान देणारं, त्यांना समान हक्क देणारं, त्यांचा ज्या अधिकारांची गळचेपी झालेली आहे वेगवेगळ्या शाह्यांमध्ये, धर्माच्या नावाने, वर्णवादाच्या, जातीवादाच्या नावाने, त्यातून त्यांची मुक्तता करणारं आपलं संविधान आहे. आणि या संविधानाची लिंक ही शिवरायांचं जे महत्त्व आहे ते बाबासाहेब आंबेडकरांना कळणं, शिवरायांचं महत्त्व हे महात्मा ज्योतिराव फुल्यांना कळणं, या अशा साखळीतून ते आलेलं आहे. आणि हे शिवरायांच्या हिंदवी स्वराज्यातली जी समतेची संकल्पना आहे, न्यायाची संकल्पना आहे, ही आपल्या संविधानामध्ये बाबासाहेबांनी उमटवलेली आहे. त्याला हेच कारण आहे, हीच प्रेरणा आहे. जय हिंद, जय शिवराय.